निर्णय घेण्यापूर्वी खुलासा करणे. नवरा बायकोच्या नात्यात निर्णय घेण्याआधी खुल्या मनाने चर्चा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. घरातील आर्थिक, घरगुती, कौटुंबिक निर्णय दोघांच्या सहमतीने घेतल्यास नाते मजबूत राहते आणि हे दोघांना एकमेकांच्या अपेक्षा आणि गरजा समजून घेण्याची संधी देते. निर्णय घेताना दोन्ही बाजूंचा विचार करणे आवश्यक आहे. आपले मत मांडताना समोरच्या व्यक्तीचे मत ऐकणे आणि समजून घेणे नात्यात विश्वास वाढवते. खुलासा केल्यास गैरसमज कमी होतो आणि निर्णय योग्य प्रकारे घेता येतो. निर्णयाच्या चर्चेत संयम आणि प्रेमपूर्ण संवाद राखणे गरजेचे आहे. राग, आरोप किंवा दबाव टाळून चर्चा केल्यास दोघेही मनमोकळेपणाने आपले विचार व्यक्त करू शकतात आणि हे घरातील वातावरण शांत आणि सकारात्मक ठेवते. खुलासा करण्याने घरातील जबाबदारी आणि निर्णयाची पारदर्शकता वाढते. दोघांनाही निर्णयांमध्ये सहभागी करून घेतल्यास घरातील निर्णय स्वीकारण्यास सोपे जाते आणि एकमेकांवरचा विश्वास टिकतो. नियमितपणे निर्णय घेण्याआधी खुलासा केल्यास घरातील गैरसमज आणि वादविवाद टाळता येतो. हे नवरा बायकोच्या नात्यात स्थिरता, प्रेम आणि सहकार्य टिकवते. शेवटी निर्णय घेण्याआधी खुलासा करणे हे नात्याचे आधारस्तंभ आहेत. त्यामुळे घरात विश्वास, पारदर्शकता आणि प्रेम टिकते आणि नातेही दीर्घकाळ आनंददायी आणि स्थिर राहते.